लुपिन ह्यूमन वेल्फेअर अँड रिसर्च फाउंडेशनकडून 33 शेतकऱ्यांना ठिबक सिंचन साहित्य वाटप.
लुपिन ह्यूमन वेल्फेअर अँड रिसर्च foundation Taloda अंतर्गत राबवण्यात येत असलेल्या सुधारित कापूस आदर्श पद्धत प्रकल्पाच्या माध्यमातून धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शाश्वत शेती उपक्रमांतर्गत अल्प सहभाग रक्कम घेऊन 33 शेतकऱ्यांना ठिबक सिंचन साहित्याचे वाटप करण्यात आले.
तळोदा PU परिसरातील राजविहीर, खुशगव्हाण, नर्मदानगर, सोमावल बुद्रुक, रेवानगर, धवळीविहीर, प्रतापपूर, गोपाळपूर, सिलिंगपूर, तळवे, लाखापूर, कढेल, रोझवा पुनर्वसन, मोहिदा, मोड, धानोरा, रांजणी, खरवड, तरावत पुनर्वसन आणि न्यूबन आदी गावातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ देण्यात आला. हा उपक्रम प्रकल्प व्यवस्थापक सुनील सैदाने, प्रशिक्षण समन्वयक कुशावर्त पाटील, जिल्हा प्रकल्प समन्वयक चंदन टोकशा, तळोदा PU व्यवस्थापक धनसिंग पावरा यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आला. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.